चला जाऊ पाहू काशीतल तय. चला जाऊ पाहू काशीतल तय. सोन्याचं सीताफळ पाण्याच्या वरती खेय. सोन्याचं सीताफळ पाण्याच्या वरती खेय. चला जाऊ पाहू काशीतला नंदी. चला जाऊ पाहू काशीतला नंदी. बाळापूरचा किल्ला बांधला पाण्यामंदी. बाळापूरचा किल्ला बांधला पाण्यामंदी. चला जाऊ पाहू काशीतली रेती. चला जाऊ पाहू काशीतली रेती. विश्वनाथाच्या कळसाला सोनं लागल किती. विश्वनाथाच्या कळसाला सोनं लागल किती. श्रीशैल्याला मल्लिकार्जुन काशीमध्ये विश्वेश्वर. श्रीशैल्याला मल्लिकार्जुन काशीमध्ये विश्वेश्वर. वेळापूर ग्रामी अर्धनारी नटेश्वर. वेळापूर ग्रामी अर्धनारी नटेश्वर. वेळापूर ग्रामी अर्धनारी नटेश्वर.